अल्पावधीतच लोकप्रिय होत असलेलं चॅनल Ratnakar Ausekar YouTube channel. रोखठोक निर्भीड, रोखठोक निर्भीड, बिनधास्त, आपल्या मनातले बोलणार, सडेतोड बोलणार, आपलं हक्काचं चॅनल, आपल्या हक्काचे चॅनल Ratnakar Ausekar YouTube channel पाहत रहा. दररोज आपल्या भेटीला येत आहे आपल्या हक्काचं YouTube channel Ratnakar Ausekar YouTube channel.
नमस्कार. नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपला सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, सकाळचा भोंगा. मित्रांनो, आज 30 सप्टेंबर आहे आणि 30 सप्टेंबर ही तारीख जशी जशी जवळ येते तसं तसं आमच्या मनामध्ये अनेक शंका निर्माण होतात मित्रांनो. कारण 30 सप्टेंबर 1993, 30 सप्टेंबर 1993चा तो प्रलयकारी किल्लारी भूकंप जो मी माझ्या याच डोळ्याने अनुभवलेला आहे, प्रत्यक्ष पाहिलेला आहे. पहाटे 5:30 वाजता कॅमेरा पहिला जर त्याचा व्हिडिओ कॅमेरा किल्लारीमध्ये पहिला पोहोचला होता प्रलयानंतर, भूकंपानंतर तो Ratnakar Ausekarांचा पहिला व्हिडिओ कॅमेरा तिथं पोहोचला. त्याच्यानंतर एक 10-15 मिनिटात त्यावेळेसचे तत्कालीन मुख्यमंत्री श्री शरद पवार साहेब, त्यावेळेसचे गृहराज्यमंत्री माधवरावजी किन्हाळकर, त्यावेळेसचे शिक्षण मंत्री विलासराव देशमुख, ही मंडळी तेथे पोहोचली. आणि मित्रांनो, तो प्रलयकारी भूकंप जर आज मला आठवला तर माझ्या अंगावर काटा येतो मित्रांनो.
कारण त्या गावात पोहोचल्याबरोबर प्रेतांचा नुसता सडा पडलेला होता. ढिगाऱ्या खालून हात बाहेर आले. कोणी जिवंत होता, कोण गेलेला होता. कुणाचा ढिगाऱ्या खालून हात नुसताच हालत होता. किल्लारीची सैरा वैरा माणसं धावत होती, आपलं घर कुठे शोधत होती. त्यांना स्वतःच घर ओळखू येत नव्हतं. एवढा प्रलयकारी 30 सप्टेंबरचा भूकंप मी माझ्या डोळ्याने अनुभवला मित्रांनो. आणि आज त्या काळा कुट्ट दिवस याची आठवण 32 वर्षानंतर सुद्धा अजूनही ताजी आहे मित्रांनो. आणि परवाच या 8 दिवसात पुन्हा लातूर शहराच्या आसपास लातूरला पुन्हा भूकंपाचे झटके जाणवलेले. 30 सप्टेंबर जवळ आली, या आठवणी पुन्हा पुन्हा ताज्या होत आहेत मित्रांनो. त्यावेळेसची जी काही चित्र आहेत, व्हिडिओ आहेत, ते मी तुम्हाला दाखवणारच आहे मित्रांनो, की एवढा प्रलयकारी भूकंप झाला पाहिला, अनेकांची घरं उद्ध्वस्त झाली, 10,000 लोकांना एका 20 ते 5 ते 7 मिनिटात गिळून टाकलं ह्या भूमीनं. प्रलय काय असतो याचा अनुभव मी त्यावेळेस घेतला मित्रांनो. आणि दुसरा अनुभव 32 वर्षानंतरची ही झालेली मराठवाड्याची वाताहात अतिवृष्टी, ज्या लातूरला टँकरनं पाणी आणावं लागत होतं, आता लातूरच्या आसपासच्या एरियाला, मराठवाड्याला कोणीही ड्राय एरिया म्हणणार नाही असंच मला वाटायला लागलं मित्रांनो. कारण लातूरून आलो म्हणल्याबरोबर काय, तुम्ही ड्राय एरियातून आला म्हणजे इथं पाण्याची वणवण आहे. आज हा जो निसर्गाचा कोप आहे मित्रांनो, आमचे मित्र, आमचे वर्गमित्र पर्यावरण तज्ज्ञ अतुलजी देऊळगावकर यांनी जी एबीपी माझाला माझा कट्ट्यावरची मुलाखत दिली, अनेकांचे डोळे त्यांनी उघडलेले आहेत मित्रांनो. अतुल देऊळगावकरचं मला सर्वप्रथम अभिनंदन करावं लागणार.
आणि त्यांनी सांगितलं की हा ऱ्हास आता होतच राहणार आहे. कधी कधी एवढा दुष्काळ पडेल की पाण्यासाठी वणवण फिरावं लागेल आणि कधी कधी एवढी अतिवृष्टी होईल की तुमची संसाराची वाट लागेल, शेतीची वाट लागेल, पिकांची वाट लागेल. आणि काहीतरी मला एक गोष्ट आवर्जूनपणे सांगा वाटते मित्रांनो, इकडं शेतकरी आत्महत्या करतोय, शेतकऱ्यांचा तेरावा आणि नेत्यांचा मेळावा सुरू झालेला आहे मित्रांनो. या मेळाव्यावर करोडो रुपयाचा खर्च होतोय, जाहिरातीवर करोडो रुपयाचा खर्च होतोय. प्रत्येक पक्षाच्या प्रत्येक राजकीय नेत्याला आपापला पक्ष मोठा करायचा आहे, त्याच्यासाठीचे हे मेळावे. म्हणून काल कोणीतरी म्हणलं सुद्धा की हा मेळाव्याचा निधी या पूरग्रस्तांसाठी द्या. माझं तर स्पष्ट मत आहे मित्रांनो, जेवढे काही साखर कारखानदार आहेत ज्यांनी याच निसर्गाच्या जीवावर करोडो रुपयाची माया जमवली, त्या सहकार सम्राटांनी, त्या साखर कारखानदारांनी, त्या साखर कारखान्याच्या तथाकथित मालकांनी प्रत्येक कारखान्यानं किमान 2 कोटी रुपये पूरग्रस्तांसाठी द्यावे. कर्मचारी एक दिवसाचा पगार देत आहेत, आमदार खासदार एक एक महिन्याचा पगार द्यायला पाहिजे. मी तर म्हणतो प्रत्येक आमदारानं किमान 1 कोटी आणि प्रत्येक खासदारानं किमान 2 कोटी या मराठवाड्यातल्या पूरग्रस्तांसाठी, या शेतकऱ्यांसाठी दिला पाहिजे. हा जो प्रलय आहे, हे भूकंप, अतिवृष्टी, पाप वाढलेलं आहे, पाप वाढलेलं आहे, पाप. संतोष देशमुखचा बळी जातोय, वैष्णवी हगवणे याची हत्या होती आहे, महादेव मुंडेची हत्या होती आहे. हे पाप काय वाढतंय मित्रांनो? म्हणूनच मानवाची 100 पाप आता भरत आलीत का काय? हा जो प्रलय आहे, हे जी न्यूज निसर्गाची अवकृपा आहे, घोर गरीब सर्वसामान्य शेतकऱ्याला लुटणारे अधिकारी, राजकीय नेते, थोडे डोळे उघडा ठेवा तुमचे. एका क्षणात होतं का नव्हतं करून टाकणारा हा निसर्ग आहे. मित्रांनो, मी 30 वर्षापूर्वी फिल्म बनवली होती, पडद्यामागचं राजकारण. त्याचं इनॉग्रेशन, त्याच्या मुहूर्ताला दादा कोंडके आले होते. आज 30 सप्टेंबरला मला मित्रांनो ही आवर्जूनपणे गोष्ट सांगावं वाटते की ज्या किल्लारीला भूकंप झाला त्याच किल्लारीमध्ये काही राजकीय नेते जाऊन त्याच किल्लारीतल्या लोकांना भाषण देत होते, कारण त्यावेळेस किल्लारी थोडे थोडे धक्के बसत होते. तर राजकीय नेते जाऊन सांगायचे की तुम्ही आम्हाला भरपूर धक्के दिलेत, आता थोडे धक्के घ्या निसर्गाचे. पुन्हा त्या राजकीय नेत्यांचा 95ला काय धक्का बसला हा सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्या भूकंपामध्ये पूर्ण अमेरिकेपासून मदत सुरू झाली. मी माझी स्वतःची पाठ थोपटून घेण्यासाठी हे वाक्य नाही उच्चारत मित्रांनो, पण ज्यावेळेस याची व्हिडिओ रेकॉर्डिंग सकाळी 7:30 7ला मी फ्लॅश केली, सगळ्या दूरदर्शनला ती पाठवली. त्यावेळेस वित्तमंत्री होते रामरावजी आदिक साहेब. रामरावजी आदिक साहेबांनी मला बोलून घेतलं आणि सांगितलं की त्या ती कॅसेट आम्हाला द्या औसेकर. मित्रांनो, मी एक क्षणाचा विलंब न करता रामराव आदिक आणि विलासराव देशमुखांच्या साक्षीनं ते भूकंप प्रलयाची कॅसेट मी त्यांच्या हातात सुपूर्द केली. ती कॅसेट अमेरिका, लंडन, सर्व जगामध्ये फ्लॅश झाली आणि अवघ्या 24 तासाच्या आत या किल्लारी परिसराला देशभरातून मदत यायला सुरुवात झाली. आणि मित्रांनो, त्या देशभरातून येणाऱ्या मदतीत सुद्धा काळा बाजार झाला, भ्रष्टाचार झाला. बासमती तांदूळ सुद्धा लोकांनी हडप केला. लोक किट पाठवत होते, ते किट गायब केले. बाहेरच्या बाहेर ट्रका अडवून लुटण्याचा प्रयत्न झाला. एवढंच नाही, जे भूकंपामध्ये ज्या माता भगिनी पातीखाली दबल्या होत्या त्यांचे हात बाहेर होते, तर काही लोकांनी हात कलम केले आणि त्या हातातल्या पाटल्या सोनं लुटण्याचं काम केलं. ही राक्षसी वृत्ती या मानवामध्ये आलेली मित्र, हे मी डोळ्यांना अनुभवलेलं आहे माझ्या, मी पाहिलेलं आहे. मग का नाही प्रलय येणार? मग का नाही भूकंप होणार? मग का नाही अतिवृष्टी होणार?
मित्रांनो, काल परवाच मी नांदेडकडली एक बातमी पाहिली, लोह्याकडली. एका प्रस्थापित राजकारण्याने त्या ठिकाणी साखर कारखानदारी सुरू केली आणि त्या ठिकाणचं पीक जे काही कापसाचं पीक आहे ते कापसाचं पीक काळवांडायला लागलं तर त्यांना कोर्टात गेला आणि त्यांना त्यांना धडा शिकवला आणि तिकडल्या शेतकऱ्याला त्या एका व्यक्तीने न्याय मिळवून दिला. मित्रांनो, कोर्टानं त्या कारखान्याला झाप झापलंय. असं प्रेतावरची डाळूवरलं लोणी खाणारी राजकारणी अवलाद. मित्रांनो, अत्यंत वाईट वाटतं हे सांगायला की ज्या शेतकऱ्याच्या जीवावर तुम्ही मोठं होतात, ज्यांच्या उसावर तुम्ही मोठं होतात, अरे आता इतक्या दिवस तुम्ही त्यांना लुटले, खाल्ले, वरबडले, आता देण्याची वेळ आली, द्या. टक्केवारी, लुबाडणूक, पिळवणूक, काटा मारलेला आहे FRP काय मग म्हणून मी म्हणतो की असे करोडो रुपये ह्या साखर कारखानदाराकडे आज पडून असते. मित्रांनो, का देऊ शकत नाहीत हे प्रत्येक कारखानदार 2-2 कोटी रुपयाची मदत या मुख्यमंत्री फंडाला, किंवा तुम्ही डायरेक्ट शेतकऱ्यांना द्या. ठीक आहे, तुमचा मुख्यमंत्री फंडावर विश्वास नाही, जा त्या डायरेक्ट शेतकऱ्यांना तुम्ही मदत करा. का नाही देऊ शकत? त्या त्या भागातल्या साखर कारखानदारांनी पुढे यायला पाहिजे. फक्त मेळावे, जेवणावळी, त्या बिचाऱ्याचा सोयाबीन गेलेलं आहे, त्या बिचाऱ्याचा ऊस गेलाय, माती खरडून गेलेली आहे. लातूर जिल्ह्यातले कितीतरी शेतकरी आज परेशान आहेत आणि हे लोक त्यांच्या मेळाव्याच्या नावाखाली, त्यांच्या कारखान्याच्या मिटिंगच्या नावाखाली, बँकेच्या नावाखाली, याच्या नावाखाली करोडो रुपये या लोकांनी कमवले. तर या लोकांना आता एकच विनंती की तुम्ही देण्याची वेळ आली, तुम्ही द्या, फोटो लावून द्या, तुमच्या पक्षाचं नाव लावून द्या, तुमच्या नेत्याचा सुंदर चेहरा लावून द्या, पण द्या. आज त्या शेतकऱ्याला गरज आहे मदतीची. मित्रांनो, एक व्यथित होऊन मी आज हे माझं सगळं निवेदन करतोय. मग आता खरंच वाटायला लागले की 100 पाप भरत आलीत का मानवाची?
किती पाप करणार? हव्यास संपत नाहीये. अरे आता तरी जागं व्हा जरा. म्हणून मित्रांनो, मी 30 वर्षापूर्वी काढलेली फिल्मचं काही दृश्य मी तुम्हाला मुद्दाम आता या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि यावर जर मानव नाही सावध झाला, यावर मनुष्य नाही सावध झाला, जागा झाला, तर अतुल देऊळगावकर सर बनल्यासारखं हे प्रलयाला वारंवार तुम्हाला सामोरं जावं लागणार. कारण हे सगळं समतोल बिघडत चाललेलं आहे. कुठेतरी नीतिमत्ता नावाची गोष्ट तुम्ही तुमच्या मनामध्ये, अंतर्मनामध्ये जिवंत ठेवली पाहिजे. माझा सगळ्या राजकारण्यांना सांगणं आहे की राजकारण करायची ही वेळ नाहीये, एकमेकाचे उणे ढुणे करण्याची ही वेळ नाहीये, एकमेकावर आरोप प्रत्यारोप करण्याची ही वेळ नाहीये. तर ही वेळ सर्व पक्षांनी एकत्र येऊन या मराठवाड्यातल्या बेघर, आज खायला मोहताज झालेल्या, आज 20-20 एकर, 25-25 एकरचा मालक आज घराविना, अंगावर एका कपड्यावर तो आज बाहेर आहे. आज त्यांना गरज आहे. मित्रांनो, अनेक लोक आता समोर आलेले आहेत. नाना पाटेकर असेल, मकरंद अनासपुरे यांच्या नाम फाउंडेशननं सुद्धा आता पुढाकार घेतलेला आहे. अनेक मंडळी, पण ज्याला ज्या ज्या जी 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 ज्या ज्या नेत्याला जी जी शक्य आहे ते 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 लोक का करत नाहीत? फक्त भाषण द्यायचं, रील्स बनवायच्या, सोशल मीडियावर टाकायच्या आणि एकमेकाची उणे ढोणे कपडे काढण्याचा जो कार्यक्रम सध्या या महाराष्ट्रातल्या तथाकथित भ्रष्टाचारी राजकारण्यांनी सुरू केलाय, हे कुठंतरी थांबवून खऱ्या अर्थानं या शेतकऱ्याला मदत करण्याची आता वेळ निर्माण झालेली आहे. पण मित्रांनो, मला पुन्हा एकदा सांगावं वाटतंय की आता आज 30 सप्टेंबरच्या निमित्तानं या भूकंपामध्ये जे लोक त्या काळात बळी गेले, 10,000 लोकांचा प्राण गेलेला एक क्षणात, अशा लोकांच्या आत्म्याला शांती मिळो आणि ह्या राजकारण्यांचे डोळे उघडो की राजकारण्यांनो फक्त गप्पा मारू नका, भ्रष्टाचार करू नका, टक्केवारी खाऊ नका आणि जे काही आतापर्यंत तुम्ही गबाळ हाणलेलं आहे, जे काही आतापर्यंत तुम्ही कमवलेलं आहे, त्याच्यातलं आता वाटण्याची वेळ आलेली आहे. इतक्या दिवस तुम्ही लुटलं, घेतलं, वरबडलं, पिळवून पिळवून घेतलं त्या शेतकऱ्याला, आता त्या शेतकऱ्याला देण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, हे माझं कोणत्याही एका राजकीय नेत्यांसाठी हे आजचे दोन शब्द नव्हते, हाच भोंगा नव्हता, तर हा सर्व पक्षातल्या सर्व राजकीय नेत्यांच्या सर्व भ्रष्टाचारी लोकांसाठीचा आजचा हा सकाळचा भोंगा आहे. थोडे डोळे उघडा, कारण तुम्ही जर डोळे नाही उघडले तर जे जे तुम्ही आज लुटमार करून कमवले त्या क्षणात जायला काही वेळ लागणार नाही. हा निसर्गाचा नियम आहे मित्रांनो, अति तिथं माती. त्यामुळं नक्कीच आता भीती वाटायला लागली की हे पाप खरंच वाढलंय का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? खरंच राजकारण्याने आपल्या आता झोळ्या मोकळ्या करायची वेळ आली का? खरंच राजकारण्याने आता शेतकऱ्यांच्या मदतीला धावून येण्याची वेळ आली का? मित्रांनो, चला मी तुम्हाला दाखवतोय, 30 वर्षापूर्वी मी बनवलेली जी डॉक्युमेंटरी फिल्म होती, पडद्यामागचा राजकारणाचा काही भूकंपाचा दृश्य त्यामध्ये, ते मी तुम्हाला दाखवतोय आणि आजचा भोंगा इथंच थांबवतोय. मित्रांनो, आपण सर्वांना श्रद्धांजली अर्पण करूया. आणि माझं सर्वांना पुन्हा जाता जाता एक सांगणे बाबांनो, शेतकऱ्यांना हात जोडून विनंती आहे, कोणत्याही माझ्या बळीराजानं आत्महत्येचा विचार डोक्यातून काढून टाका. आत्महत्या हा त्यावर एक उपाय नाहीये. त्यावर एकच उपाय आहे, संयम. त्यावर एकच उपाय आहे, धीरानं तोंड देणे. त्यावर एकच उपाय आहे, त्याला सामोरे जाणे. आज दिवस शेतकऱ्यांसाठी अत्यंत वाईट आहेत, पण एक दिवस ह्याच शेतकऱ्यांना सोन्याचा दिवस उजडेल या आशेवर आपण आजचा भोंगा संपूया मित्रांनो. चला, आता थोडंसं माझ्या त्या टेलिफिल्मचा एक भाग मी तुम्हाला दाखवतोय, ज्यामधले काही दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात. पण मित्रांनो, आज 30 सप्टेंबर आहे. त्या भूकंपात प्राण गमावलेल्या लोकांची आठवण आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा आज दिवस आहे. तर माझं असं पुन्हा आता सांगणं आहे की थोडंसं पाप कमी करा, भ्रष्टाचार कमी करा, लुटमार कमी करा, प्रेताच्या टाळूवर लोणी खाण्याचं कमी करा, तरच तुम्हाला दिवस चांगले येतील. नाहीतर राजकारण्यांनो, आज ठीक आहे यांचे संसार उडालेत, पण ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केलाय, ज्यांनी ज्यांनी गोरगरिबांना लुटलंय, त्यांना सुद्धा एक वेळ अशी आल्याशिवाय राहणार नाही. हे आज 30 सप्टेंबरच्या निमित्तानं मला बोलावं वाटतं मित्रांनो. तर मित्रांनो, चला मी तुम्हाला ते माझी फिल्म दाखवतोय, अगदी थोडी एक 2-4 मिनिटाची आहे, पहा. धन्यवाद.
या भूमीला, आपल्या या स्वतंत्र महान देशाला भ्रष्टाचार, स्वैराचार, व्यभिचार, गुन्हेगारी आणि आतंकवाद अशा अनेक महाभयंकर रोगांनी ग्रासले आणि रोगाचं स्वरूप एड्स पेक्षाही भयंकर आहे. म्हणून हे देवा, या अल्ला, हो जीजस, माझे संकट निरसन कर, निरसन कर, निरसन कर.
हे भारत माते, तुझे दुःखी आक्रोश रूपी शब्द ऐकून आम्ही व्यथित झालो माते. पण तू काही काळजी करू नको माते. आम्ही आत्ताच्या आत्ता यमराजांना असे आदेश देतो माते की ते तुझे संकट निरसन करतील माते. तू निश्चिंत राहा, तू निश्चिंत राहा. <laughs> आपण येण्याचे कष्ट का केले माते? आपल्या चेहऱ्यावर आम्ही दुःख पाहत आहोत माते. बोला माते.
हे यमराज, आज माझ्या या स्वतंत्र महान देशाला दृष्ट लागले. भ्रष्टाचार, स्वैराचार, जातीवाद, आतंकवाद आणि बॉम्बस्फोट अशा अनेक व्याधींनी मी ग्रासले. असे अनेक रोग मला पोखरत आहेत. मानवाची 100 पाप आता भरत आली आहेत. माझ्या भूमीत होत असलेले अत्याचार मी आता पाहू शकत नाही रे. म्हणून हे यमराजा, मला मुक्ती दे, मुक्ती दे, मुक्ती दे. आता तूच मला या संकटातून वाचव. तूच या संकटातून वाचव मला. तूच या संकटातून वाचव मला. वाचव रे, या संकटातून वाचव मला, वाचव.
हे माते, हे माते, तू निश्चिंत राहा माते. हे माते, पृथ्वीवरील मानवाला गर्व निर्माण झाला आहे माते, म्हणूनच असे अत्याचार घडत आहेत माते. हे माते, मानव विसरला आहे, मानव विसरला आहे की निसर्गाची शक्ती काय आहे हे माते. आणि या मानवाचा अहंकार शमविण्यासाठी मला माझे उग्र रूप धारण करावे लागणार आहे माते. एका क्षणात हजारोंचा बळी घेण्याची ताकद माझ्यात आहे माते. याचा प्रत्यय तुला 30 सप्टेंबर 1993च्या भूकंपात दिसेल. या भूकंपाच्या धक्क्याने 40 वर्षापासून चिरनिद्रेत असलेला एका स्वातंत्र्य सैनिकाचा हाडाचा सापळा पुन्हा एकदा जागृत होईल आणि तोच या भ्रष्टाचाराचा कर्दन काळ ठरेल माते.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.